धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. काल धनगर समाज एस टी अंमलबजावणीसाठी रस्ता रोको आंदोलन ठिकठिकाणी झालेले आहेत आणि त्या रस्ता रोको आंदोलनाला हिंगोली लोकसभेचे लोकप्रिय कार्यसम्राट ज्यांना म्हणल्या जाते आष्टीकर खासदार साहेब, त्यांनी धनगर समाजाला एक जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलं. असं बरंच धनगर समाजामध्ये एक वातावरण निर्माण झालं होतं. पण काल त्यांची एक वाय एक व्हिडिओ क्लिप व्हायरल होत आहे की मी धनगर समाजाला जाहीर पाठिंब्याचं पत्र दिलंच नाही. त्यांचं असं मत आहे की कुणीतरी ते स्कॅन केलं किंवा माझ्याकडून ते लेटर पॅड चोरीला गेलेलं आहे. तर आष्टीकर साहेब, ठीक आहे, तुम्ही म्हणता चोरीला गेलं ते मला मान्य आहे, तुमचं स्कॅन करून कोणीतरी घेतलं असेल ते आम्हाला मान्य आहे, पण तुम्ही धनगर स- समाजाबद्दल एवढी ठोस भूमिका कशी घेऊ शकता? कारण या लोकसभेमध्ये हिंगोली जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधवांनी उद्धव गटाचे तुम्ही उमेदवार आहात, उद्धव साहेबांचे हात भक्कम करण्यासाठी तळागाळातील सर्वसामान्य जनतेनं तुम्हाला बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं. आणि आष्टीकर साहेब, तुमच्या अंगामध्ये एवढी गुर्मीच आहे ना, तर तुम्ही फक्त एकदा राजीनामा द्या आणि चार महिन्यानं परत लोकसभेच्या निवडणुका लागतील आणि नंतर तुम्ही विजय होऊन दाखवा, तेव्हा धनगर समाज तुम्हाला खरंच अर्थानं मानेल की नाही वो आष्टीकर साहेब जे बोलतात ते करतात आणि जे करतात तेच बोलतात. पण हे तुम्ही जे वाक्य सांगता की माझं लेटर पॅड चोरीला गेलं, हे चुकीचं आहे. आणि तुम्ही जी पोस्ट माध्यमाच्या माध्यमातून फिरवली, अशी एक पोस्ट धनगर समाजाची जाहीर माफीची पोस्ट लवकरात लवकर फिरवा, अन्यथा तुम्हाला धनगर समाजाचा बांधव हिंगोली लोकसभेमध्ये कुठेही फिरू देणार नाही, याची थोडी तुम्ही दक्षता घ्या.